हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte व्रजभूमीतील भक्त या कथामालेत तुम्हा सर्व श्रोत्यांचं स्वागत करते. आज आपण या कथामालेतली 16वी कथा पाहणार आहोत. ही कथा आहे वृंदावनमध्ये राहणाऱ्या श्री बलरामदास बाबाजी यांची. वृंदावनमधील शृंगारवट हा भाग, तेथे शृंगारवटच्या मूळ ठिकाणापासून थोडंसं दूर यमुना नदीच्या काठावरती झाडूमंडल नावाचा एक भाग आहे. त्या भागातील एक अतिप्राचीन असा वटवृक्ष आहे. त्याच्या खाली सभा बसलेली आहे. व्यासपीठावरती विराजमान आहेत एक अत्यंत तेजस्वी महात्मा, ज्यांना लोक सिद्ध बलरामदास या नावाने ओळखतात. त्यांच्या चारी बाजूला अगणित श्रोता बसलेले आहेत. त्यातील काही तिथेच राहणारे आणि नित्य येणारे आहेत, तर काही खूप दूरहून चालत रोज त्यांचा श्रीमद भागवत पाठ ऐकण्यासाठी येणारे आहेत. सिद्ध बाबा अत्यंत तन्मय होऊन कथा सांगतायत आणि हे अगणित श्रोता अगदी तन्मयतेने कथेचं रसास्वादन करता आहेत. कथा चालू आहे, अजूनही संपलेली नाही. अशा वेळेला अचानक सिद्धबाबांनी पाठ बंद केला. त्यांचे डोळे भरून आले. श्रीमद भागवत महापुराणचं पुस्तक कपड्यामध्ये लपेटून त्यांनी त्याला दोर बांधायला सुरुवात केली आणि डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. अशा अवस्थेत श्रोत्यांकडे पाहून अत्यंत कातर भावाने ते बोलू लागले. श्री वृंदावनात या यमुना तटावर या पवित्र व्यासपीठावर बसून मी पाठ करतो आहे आणि असं करता करता अचानक माझ्यासमोर एक कामुक स्त्रीचं चित्र आलं आणि माझ्या मनामध्ये वासनेचा, कामनेचा कामोद्रेक झाला. तुम्हा सर्व लोकांना असं वाटतं की मी एक सिद्ध बाबाजी आहे, पण मी अतिशय दुःखाने पण प्रांजलपणे हे तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की मी एक पाखंडी आहे आणि महापापी आहे आणि तुम्हाला तोंड दाखवायची सुद्धा माझी लायकी नाही. या व्यासपीठावर बसून आज कित्येक वर्ष मी हा पाठ करतोय आणि तरीसुद्धा आत्ता माझ्यासमोर एका स्त्रीचं कामुक चित्र आलं आणि माझ्या मनामध्ये वासनेचा उद्रेक झाला. माझ्याकडून पाप घडलेलं आहे आणि आता ह्या कुडीमध्ये प्राण ठेवण्यात काही अर्थ नाही. मला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. या पापाचं प्रायश्चित्त मला केलंच पाहिजे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांच्या साक्षीने तुम्हा सर्वांसमोर यमुनेमध्ये उडी मारून मी आत्ताच्या आत्ता देह अर्पण करणार आहे. सारी सभा अवाक झाली. श्रोते एकदम घाबरले. त्यांच्यामध्ये हालचाल माचली आणि ते एकमेकांच्यात बोलण्याचं सुद्धा त्यांना भान राहिलं नाही. एकटक ते बाबाजींकडे पाहू लागले. अशा वेळेला काही तिथले प्रमुख वैष्णव सावध झाले. ते एकत्र आले आणि त्यांनी हात जोडून बाबाजींना प्रार्थना केली. बाबाजी, आम्ही सर्व तुमची प्रार्थना करतोय की तुम्ही थोडा वेळ धीर धरा. आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे की तुम्ही निर्दोष आहात. आम्ही तुम्हाला कित्येक वर्ष ओळखतोय, तुमचं चरित्र पाहतोय, तुमचं वागणं पाहतोय आणि त्याच्यामध्ये कधीही आम्हाला नखभर सुद्धा कधी दोष दिसला नाही, काही चुकीचं दिसलं नाही. तुमच्या मनाचं हे चांचल्य तुम्ही लपवू शकला असतात, परंतु तुम्ही इतके प्रांजल आहात की ते तुम्ही कबूल तर केलंच, आमची माफी मागितली आणि प्रायश्चित्त घ्यायला आपण तयार आहात. यातच आपण किती थोर आहात हे समजतंय, परत एकदा सिद्ध होतंय. तुमच्या ह्या चित्तचांचल्याचं नक्कीच काहीतरी विशेष कारण असणार. आम्ही सर्वजण त्याची कसून चौकशी करतो. तुम्ही थोडंसं आम्हाला वेळ द्या. आणि मग त्यांनी विचारलं की कृपा करून आपण सांगा की आज आपण कुठे प्रसाद ग्रहण केला? बाबाजी म्हणाले, आज गोविंद मंदिरामध्ये मी प्रसाद घेतलेला आहे. त्याच वेळी ते ऐकल्यावरती 2-3 वैष्णव धावत गोविंद मंदिरामध्ये गेले. त्यांनी तिथे कसून चौकशी केली तेव्हा समजलं की त्या दिवसाचा जो महोत्सव होता त्याचा खर्च कलकत्त्यातील एका वृद्ध वेश्येच्या पापार्जित धनातून केला गेला होता.
ते ताबडतोब धावत परत आले आणि सिद्धबाबाजवळ जाऊन त्यांनी सांगितलं की पहा, आम्ही म्हणत होतो ना की तुमच्या चित्तचांचल्याचं काहीतरी कारण असणार. आता तर हे तुम्हाला आम्ही सांगतो की एका वेश्येच्या पापार्जित धनानी हा तिथला प्रसाद केलेला होता आणि तो आपण ग्रहण केल्यामुळं हा किंचित तुमच्या मनामध्ये विचार आला. आता तर ह्याच्यामध्ये काहीही संदेह नाही की हा प्रसादाचाच दोष होता आणि आपण निर्दोष आहात. त्या क्षणापासून सिद्ध बाबांनी महोत्सवामध्ये प्रसाद घेण्याचं बंद केलं. असेच दिवस जात होते. त्यावेळी म्हणजे त्या काळामध्ये प्रभुपाद नीलमणी गोस्वामी हे व्रजामध्ये राहत होते. एक दिवस कलकत्त्यामधील काही बाबू लोक स्त्रियांसह वृंदावनात आले. त्यांनी गोस्वामीजी यांच्या ठाकूराच्या मंदिरात महोत्सवाचं आयोजन केलं. महोत्सवामध्ये वृंदावनातील सर्व महात्मांना अर्थातच आमंत्रण केलेलं होतं, परंतु त्या महोत्सवामध्ये सिद्धबाबांनी जाण्याचा काही प्रश्नच नव्हता, कारण ते कुठे जातच नसत. तरीही जेव्हा कुठे असा महोत्सव होई त्यावेळेला तेथील लोक बाबांच्यासाठी प्रसादाची थाळी पाठवत असत. म्हणजे त्यावेळेला ते पानांमध्ये प्रसाद दिला जाईना, ह्याच्या केळीच्या पानामध्ये. तशा प्रकारे केळीच्या पानामध्ये तो प्रसाद आत्ताही बाबांना पाठवण्यात आला. त्यांच्या शिष्यांना अशी सूचनाच होती की ज्यावेळेला असा प्रसाद येईल त्यावेळेला बाबांची जी खोली होती त्या खोलीमध्ये एका शिंकाळ्यावरती तो ठेवला जाई आणि बाबा आपलं स्वतःचं आवरल्यानंतर त्याच्याकडे एक दृष्टिक्षेप करून मग तो प्रसाद ग्रहण करत असत. आत्ताही असंच झालं. शिंक्यावरती एका कपड्यामध्ये त्या दोन पत्रावळी ठेवून ते अन्न, तो प्रसाद शिंक्यावर सेवकांनी ठेवला. बाबांचं सर्व पूजा वगैरे आवरल्यानंतर त्यांनी सन्मानपूर्वक प्रसादाच्याकडे दृष्टिपात केला आणि काय आश्चर्य, त्यांची दृष्टी त्या प्रसादावर पडल्याबरोबर त्यातून ताज्या रक्ताचे काही थेंब टप टप खाली पडू लागले. ज्या कपड्यामध्ये, ज्या झोळीमध्ये तो प्रसाद ठेवलेला होता त्याचा खालचा भाग रक्तानी भिजून गेला. त्याबरोबर बाबाजींनी नीलमणी प्रभूंना बोलावणं पाठवलं. गोस्वामीजी सिद्धबाबांच्या ह्या बोलवण्याबरोबर तिथलं सगळं कार्य सोडून धावतच त्यांच्याकडे आले. ते आल्यावरती त्यांना यथाविधी नमस्कार करून आणि सन्मानपूर्वक आसनावर बसवून मग बलरामदास बाबाजी म्हणाले, गोस्वामीजी, माझा सर्वनाश करून तुम्हाला काय मिळणार आहे? मी तर एक वृंदावनातील भिक्षेच्या सुक्या एका भाकरीच्या तुकड्यावरती राहणारा भिकारी. पण पहा, हे तुम्ही काय मला पाठवलेलं आहे. तुमच्या प्रसादामधून हे रक्त कसं काय टपकतं आहे? गोस्वामीजींनी अगदी आश्चर्याने चकित होऊन, भयभीत होऊन त्या शिंक्याकडे पाहिलं तर खरोखरी त्याच्यातून काही रक्ताचे थेंब खाली पडत होते. हे पाहिल्याबरोबर अवाक झाले गोस्वामीजी आणि ते म्हणाले, मी घरी माझ्या स्थानावरती माझ्या मंदिरामध्ये जाऊन चौकशी करतो बाबाजी. बाबाजींची क्षमा मागून धावतच ते मंदिरामध्ये गेले आणि कलकत्त्याहून आलेल्या त्या सर्व बाबूजींच्याकडे त्यांनी चौकशी केली. तेव्हा असं कळलं की ते ह्या उत्सवाचं आयोजनसुद्धा वेश्यावृत्तीतून अर्जित केलेल्या धनातूनच केलं गेलेलं होतं. सिद्ध बाबांनी तो प्रसाद बाहेर सेवकांतर्फे फेकून दिला. ते स्थान गाईच्या शेणांनी लिंपून घेतलं आणि सगळीकडे गोमूत्र शिंपून ती जागा शुद्ध करून घेतली. आता प्रश्न साहजिकच असा येतो इथे मनात की अन्य सर्वच लोकांनी तो प्रसाद ग्रहण केलेला होता, तर मग त्यांना का बरं अशा प्रकारचा अनुभव आला नाही? याचं उत्तर असं आहे की त्यांचा आत्मा, सर्व लोकांचा आत्मा हा काही इतका शुद्ध नसतो जसा श्री बलरामदास बाबाजी यांचा होता. घाणेरड्या कपड्यावरती किंवा काळ्या कपड्यावरती डाग दिसत नाहीत, परंतु स्वच्छ निर्मल अशा पांढऱ्या शुभ्र कापडावरती एखादाही डाग खपत नाही, तो लगेच उठून दिसतो. भजननिष्ठ असलेले जे महात्मा असतात त्यांच्या भजनाची शक्ती इतकी प्रचंड असते की कुठल्याही वस्तूचं वास्तविक स्वरूप, त्याची शुद्धता किंवा अशुद्धता ती आपल्या आपण प्रकट करून देते. सिद्ध बाबा श्रीकृष्णदास बाबाजी यांचे शिष्य होते. सदाचार आणि वैराग्य याचं ते कट्टरतेने पालन करत. कधीही स्त्रीशी संभाषण करत नसत. स्त्रियांचं दर्शन पण कधी घेत नसत. मंदिरामध्ये जेव्हा ते दर्शनासाठी जात तेव्हा डोळ्यावरती वस्त्र बांधत आणि काठीच्या सहाय्याने, निदर्शनाने रस्त्यावरून चालत असत. हे वर्णन सगळं श्रीकृष्णदास बाबाजींचं आहे बरं का, जे श्री बलरामदास बाबाजी यांचे गुरु होते. एक दिवस ते अशा प्रकारे श्री राधारमणजी यांच्या दर्शनासाठी गेले. राधारमण जी यांच्या सेवेमध्ये त्यावेळेला मधुसूदन गोस्वामी पाद होते. ते मंदिराच्या द्वारावरती बसलेले होते. सिद्ध बाबांना पाहिल्याबरोबर ते सन्मानपूर्वक उठले आणि त्यांना समोर येऊन अभिवादन करून हाताला धरून आत नेऊ लागले. ते म्हणाले, बाबा, आपण आता खूप वृद्ध झाला आहात. पहा तरी आपलं देह जणू अस्थिपंजर झालाय, त्याच्यावरून मांस लोंबतंय जणू काही. असं इतकं अस्थि मांसमय हे शरीर तुमचं झालेलं असताना या इतक्या वृद्ध वयाला तुम्ही स्त्रियांना इतकं का बरं घाबरता? त्याबरोबर सिद्धबाबा म्हणाले, महाप्रभूंनी सांगितलेलं आहे की वैरागी वैष्णव साधूच्यासाठी स्त्री दर्शन हे निषिद्ध आहे. जोपर्यंत देहामध्ये हाड, मांस आणि रक्त हे जिवंत आहे तोपर्यंत कामप्रवृत्ती ही जागरूक राहते आणि तिचा उद्रेक कधीही होऊ शकतो. त्यामुळे वैरागीने अत्यंत सावधानतेने वागणं आवश्यक आहे. सिद्धबाबा कोणाही व्यक्तीच्या, सेवकाच्या किंवा ज्याला खरोखरी वैराग्यपूर्ण भक्ती करायची आहे, जो ब्रह्मचारी आहे, जो संन्यासी आहे, अशाच्या वागण्यामध्ये जराशी जरी चूक दिसली तरीसुद्धा त्याला लगेच शिक्षा करत असत. आणि ही त्यांची ख्याती असल्यामुळे ज्याच्या मनामध्ये काही किंतु आहे किंवा ज्याच्या वागण्यामध्ये कधी काही चूक झालेली आहे अशी माणसं कधीही त्यांच्यासमोर जात नसत. आणि त्यांच्यासकडं जाताना माणसं नेहमी आपलं वर्तन निर्दोष राहील ह्याची काळजी घेत असत. असा त्यांचा सर्वत्र दरारा होता. उत्कल येथे राहणारे श्री जगदानंददास बाबा हे मदनमोहन ठौर येथील श्री नित्यानंददास बाबा यांच्याकडून वेश ग्रहण करून तीव्र वैराग्याने रागानुरागा पद्धतीचं भजन करत असत. एक दिवस ते सिद्धबाबांच्या दर्शनासाठी आले. त्यांना पाहिल्याबरोबर आपले हे बलरामदास बाबाजी म्हणाले, मोठा वैरागी विरागी बनून हिंडतोयस, पण तुझ्या मनातला जातीचा अभिमान अजून गेला नाही. पहा, सर्वांच्याकडून आपल्याला सन्मान मिळावा म्हणून ब्राह्मणत्वाचं जे चिन्ह यज्ञोपवीत ते अजूनही तू तुझ्या गळ्यामध्ये घालून ठेवलेलं आहेस. वास्तविक संन्यासी झाल्यानंतर तसं ते घालायचं नसतं. श्री जगदानंदजी हे अत्यंत लज्जित झाले. त्यांनी त्याच वेळी ते जनेऊ यमुनेमध्ये विसर्जन केले आणि स्नान करून पुन्हा बाबांच्याकडे येऊन त्यांनी बाबांना दंडवत प्रणाम केला आणि बाबांनीही संतुष्ट होऊन त्यांना आशीर्वाद दिला. अशा प्रकारे अत्यंत काटेकोरपणे आपल्या वैराग्याचं, ब्रह्मचर्याचं पालन करणारे असे हे श्री बलरामदास बाबाजी होते. यावरून आपण काय घ्यायचा तो बोध घेऊया. हरिओम.